आपण पाहत आहात जनता न्यूज एक्सप्रेस मुंबईतील नारायणा हेल्थ एन आर सी सी चिल्ड्रन हॉस्पिटलच्या वतीने आंतरराष्ट्रीय बाल कर्करोग दिनानिमित्त विशेष जागरूकता कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते कर्करोगाशी झुंजणाऱ्या मुलांच्या ध्येय आणि दृढ निश्चयाचे कौतुक करणे आणि लवकर निदान वेळेवर उपचार समग्र काळजीचे महत्त्व अधोरेखित करणे हा या कार्यक्रमाचा उद्देश असल्याचे संयोजकांच्या वतीने सांगण्यात आले पावर चॅम्प्स कॅन्सर फ्रॉम चॅलेंज टू चेंज अशी थीम असलेल्या या कार्यक्रमात रोगापेक्षा प्रतिकार करणारी आंतरिक शक्ती मोठी आहे हा संदेश उपस्थितांच्या मनात रुजवण्यात आला तसेच तरुण योद्ध्यांच्या प्रेरणादायी प्रवासावर प्रकाशी टाकण्यात आला कर्करोगाशी हो झुंजणारी मुले त्यांचे कुटुंब डॉक्टर काळजीवाहक देणगीदार आणि भागीदार संस्थांनी रुग्णालयाच्या लॉबीमध्ये एकता आणि उत्सवाच्या भावनेने भरलेल्या कार्यक्रमात एक, भर एक उद्धार आणि सर्वसमावेशक वातावरण निर्माण केले ज्या रुग्णानं कधीही पाहिलेले नाही अशांना त्यांच्या उपचाराकरिता भरभरून आर्थिक सहाय्य करणाऱ्या मान्यवरांच्या प्रती या कार्यक्रमात कृतज्ञता व्यक्त करण्यात आली ठीक okay, okay, okay. okay. हाँ, तो है महक है ठीक है और ये मेरे साथ आज आप लोगों को नचाने वाले हैं क्या नाम है आपका सो महक अचूक बातम्या द्विपक्षपाती विचार अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता